नमस्कार श्रोते हो, भगवद्गीतेच्या मराठी अध्यायांमध्ये आणि त्यांच्या सारामध्ये तुम्हाला सर्वांना माहिती मिळवण्यासाठी हे व्हिडिओज तयार केले गेलेले आहेत. तर या सर्वांमध्ये तुमचं स्वागत आहे. भगवद्गीतेबद्दल अधिक जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलवर तुम्हाला एक प्लेलिस्ट दिसेल, ज्यामध्ये भगवद्गीतेचे अध्याय पहिला ते अध्याय 18 यांचा सारांश दिलेला आहे. तो तुम्हाला नक्की आवडेल आणि सोप्या भाषेत असल्यामुळे नक्की समजेल. तर तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये लिंक चेक करा, त्यामध्ये तुम्हाला सर्व डिटेल्स मिळतील. तर आज आपण ऐकणार आहोत भगवद्गीतेच्या दुसऱ्या अध्यायातील श्लोक 31 ते 40 यांचा मराठीमध्ये अर्थ. तर श्लोक 31 असा आहे, स्वधर्ममपि चावेक्षण विकम्पितुमर्हसि धाद्वी धाद्वी युद्धाश्रेयो न्यक्षत्रियस्य न विद्यते. एक योद्धा म्हणून तुमचा कर्तव्य धर्माचं रक्षण करणे हा आहे. त्यामुळे तुम्ही हे कर्तव्य कधीही सोडू नये. धर्माचं रक्षण करण्यासाठी युद्ध करणे हे युद्धासाठी योद्ध्यासाठी एकमेव पर्याय आहे. तर श्लोक 32 असा आहे, यदृच्छया चोपपन्नं स्वर्गद्वार मपावृतम सुखिनः क्षत्रियः पार्थ लभन्ते युद्धमीदृशम. तर याचा मराठी अर्थ असा आहे, हे पार्थ, क्षत्रिय योद्धांचा धर्माचं रक्षण करणे हे महत्त्वाचं कर्तव्य आहे. तर एखाद्या क्षत्रिय योद्ध्याला इच्छा नसतानाही धर्माची रक्षण करण्यासाठी युद्ध करण्याची संधी मिळाली तर तो भाग्यवान असतो, कारण त्यामुळे त्याला स्वर्गप्राप्तीची संधी मिळते. तर या श्लोकांमध्ये आपल्याला धर्म रक्षणासाठी युद्ध करणं हे चुकीचं नाही हे सांगण्यात आलेलं आहे आणि त्याचाच अर्थ आपल्याला या श्लोकांमध्ये दिलेला आहे. तर श्लोक 33 काय म्हणतो आपण पाहूया. अथ चेत्वमिमं धर्म्यं संग्रामं न करिष्यसि ततः स्वधर्मं कीर्तिंच हित्वा पापवाप्स्यसि. जर तुम्ही धर्मयुद्धाचा सामना करायला तयार नसाल तर तुम्हाला तुमच्या सामाजिक कर्तव्यांची उपेक्षा केल्याचं पाप लागेल. त्यामुळे तुमची प्रतिष्ठा कमी होईल आणि तुम्ही समाजात बदनाम व्हाल.
पुढील श्लोक आहे श्लोक 34. श्लोक 34 मध्ये असं म्हटलं आहे, अकीर्तिं चापी भूतानि कथयिष्यन्ति ते व्ययाम संभावितस्य चार्कीर्ती मरणादती रिच्यते. लोक तुम्हाला कायर आणि भगोडा म्हणतील, पण एक सन्माननीय व्यक्तीसाठी अपयश हे मृत्यूपेक्षाही वाईट आहे. जर तुम्ही युद्ध केलं नाही, युद्धापासून माघारी फिरलात, धर्मरक्षणासाठी तुम्हाला युद्ध करण्याची संधी मिळाली पण तुम्ही ते युद्ध नाकारलं, जशी सध्या अर्जुनाची मनस्थिती झालेली होती, तर त्या गोष्टीसाठी भगवान श्रीकृष्ण समजवताना त्यांना हे म्हणतायत, जर तुम्ही आता युद्ध नाही केलं तर तुम्हाला लोक कायर म्हणतील, भगोडा म्हणतील आणि एक सन्माननीय व्यक्तीसाठी अपयश हे मृत्यूपेक्षाही वाईट आहे. तर श्लोक 35 मध्ये असं म्हटलं आहे, भयाद्रणादुपरतम मंसन्ते त्वा महारथा येषांच त्व बहुमतो भूत्वा यास्यसी लाघवम. जर तुम्ही धर्मयुद्धाचा सामना करायला तयार नसाल तर त्या महान योद्धांनी तुमच्या नावाचं आणि यशाची प्रशंसा केलेली आहे ते सर्व असा विचार करतील की तुम्ही भीतीमुळे युद्धभूमीतून पळून गेला आहात. त्यामुळे त्यांच्या दृष्टीने तुम्ही तुमचा सन्मान गमवालच. तर श्लोक 36, अवाच्य वादांश बहुन्वदी शंती तबाहितः निंदत्त स्तव सामर्थ्य ततो दुःखतरम नु किम. तुमचे शत्रू तुमची निंदा करतील आणि कटू शब्दांनी तुमचा मानमर्दन करतील आणि तुमच्या सामर्थ्याचा उपहास करतील. तुमच्यासाठी यापेक्षा वेदनादायक काय होऊ शकतं? शत्रूंचा अपमान हा एक वेदनादायक अनुभव असू शकतो. जेव्हा शत्रू तुमची निंदा करतात आणि कटू शब्दांनी तुमचं मानमर्दन करतात, अपमान करतात, तेव्हा ते तुमच्या आत्मविश्वासाला आणि आत्मसन्मानाला ठेच पोहोचवत असतात. ते तुमची शक्ती आणि क्षमतांवर प्रश्नचिन्ह उपस्थित करत असतात. श्लोक 37, हतो वा प्राप्स्यसि स्वर्गम जित्वा वा भोक्ष्यसे महिम तस्मादुत्तिष्ठ कौन्तेय युद्धाय कृतनिश्चयः.
हे कुंतीपुत्र अर्जुना, जर तुम्ही युद्ध करता तर दोन परिणाम होऊ शकतात. एक तर तुम्ही मारले जाल आणि स्वर्गलोक प्राप्त कराल आणि दुसरं म्हणजे तुम्ही विजयी व्हाल आणि पृथ्वीच्या साम्राज्याचा आनंद घ्याल. म्हणून हे कुंतीपुत्र, उठा आणि दृढ निश्चयाने युद्ध करा. युद्धात तुम्ही मारले गेलात तर तुम्ही स्वर्गलोक तर प्राप्त करालच आणि तुम्हाला मोक्षही मिळेल. आणि तुम्ही विजयी झालात तर तुम्ही पृथ्वीचे साम्राज्य प्राप्त कराल आणि तुम्हाला सुख, समृद्धी आणि यश मिळेल. म्हणून युद्ध करण्याचा निर्णय घेतला आहे तर दृढ निश्चयाने युद्ध करा. युद्धात तुमची जीवितहानी झाली तर तुम्हाला काहीही हरकत नाही आणि तुम्ही जर विजयी झाले तर तुम्ही पृथ्वीचे साम्राज्य प्राप्त कराल. श्लोक 38. सुखदुःखे समे कृत्वा लाभा लाभो जया जयो ततो युद्धाय युजस्व नैवं पापम वाप्स्यसि. कर्तव्य पालनार्थ युद्ध करा. युद्धातून मिळणाऱ्या सुखदुःख, लाभ हानीला समान समजा. जर तुम्ही अशा प्रकारे आपले कर्तव्य पूर्ण कराल तर तुम्हाला कोणतंही पाप लागणार नाही. श्लोक 39. ऐसा ते विहिता सान्ये बुद्धिंगे त्विमा शृणु बुद्धया युक्तो यया पार्थ कर्मबंधम प्रहास्यसी. आतापर्यंत मी तुम्हाला सांख्य योगाबद्दल शिकवलं आहे. सांख्य योग हे आत्म्याची प्रकृती आणि कर्माच्या चक्रांतून मुक्त होण्याचे मार्ग शिकवते. आता मी तुम्हाला बुद्धियोगाबद्दल शिकवणार आहे. बुद्धियोग हे ज्ञान आणि कर्म यांचं एकीकरण आहे. बुद्धियोगातून कर्म करण्याचा सर्वोत्तम मार्ग म्हणजे ज्ञानाद्वारे कर्म करणे. जेव्हा तुम्ही ज्ञानाद्वारे कर्म करता तेव्हा तुम्ही कर्मांच्या बंधनातून मुक्त होता, कारण तुम्ही कर्मांशी तुमची ओळख जोडत नाही. तुम्ही कर्म केवळ कर्तव्य म्हणून करता. म्हणून हे पार्थ, बुद्धी योगाचे ज्ञान ऐका आणि त्याचा अवलंब करा. श्लोक 40. नेहाभिक्रमनाशोस्ति प्रत्यवायो न विद्यते स्वल्पमप्यस्य धर्मस्य त्रायते महतो भयात. या चेतनावस्थेत कर्म केल्याने कोणत्याही प्रकारची हानी किंवा प्रतिकूल परिणाम प्राप्त होत नाहीत. अपितु अशा प्रकारे केलेला अल्प प्रयत्न देखील मोठ्या भयापासून आमची रक्षा करतो. तर या सर्व श्लोकांचा संक्षेप असा होतो की ज्ञानाद्वारे कर्म केल्याने कर्मांच्या बंधनातून मुक्तता मिळते आणि मोठ्या भयापासून रक्षण होतं. तर आज पुरतं फक्त एवढंच. जय श्रीकृष्ण.